उत्पादन खर्चानुसार सोयाबीनला 6945 रुपये भाव देण्याची मागणी करत किसान भारतीय संघाने प्रशासनाला निवेदन दिलं आहे. गंगाखेड तहसील प्रशासनाला भारतीय किसान संघाच्या प्रांताध्यक्ष राजश्री जामगे यांनी हे निवेदन दिलं असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चानुसार पिकांचे भाव द्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यात दरवर्षी 50 लाखहून अधिक हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड केली जाते, परंतु उत्पादन खर्च आणि प्रत्यक्ष मिळणारा भाव यात तफावत असल्याने शेतकरी संकटात सापडतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचे असल्याचे देखील मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर भारतीय किसान महासंघाच्या महाराष्ट्र प्रांताध्यक्ष राजश्री जामगे, जिल्हाध्यक्ष नामदेव बुचाले, माणिकराव भुजबळ, दिगंबर काळे, अशोक सातपुते, त्रिंबकराव भुजबळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार, मी राजश्री बाबासाहेब जामगे, परभणी जिल्हा, राहणार गंगाखेड, कोरगाव. आज आम्ही भारतीय किसान संघाची महाराष्ट्र प्रांत महिला प्रमुख म्हणून माझं दायित्व आहे आणि आज भारतीय किसान संघाच्या परभणी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की सोयाबीनचा भाव हा 6945 मिळावा सर्व शेतकऱ्यांना, ही आमची मागणी आहे. आणि केंद्राकडे पण माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांमार्फत. तर केंद्राकडे पण शिफारस राज्य सरकारने ऑलरेडी केलेली आहे, त्यानुसारच आम्ही पण ही मागणी केलेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये हे नंबर 2चं मुख्य पीक आहे, म्हणजे कापूस एक आहे आणि सोयाबीन हे नंबर 2चं मुख्य पीक आहे. त्यामुळे यावर्षी 50 लाख हेक्टर क्षेत्रावर महाराष्ट्रामध्ये लागवड झालेली आहे. सरासरी उत्पादकता 14.5 क्विंटल आहे आणि उत्पादन खर्च हा 6039 रुपये. तर त्या अनुषंगाने कृषी लागत एवं मूल्य आयोग म्हणजे CACP यांच्याकडे प्रति क्विंटल 6945 दर दिला जावा अशी शिफारस केली आहे आणि ती रास्त आहे, योग्य आहे. म्हणून आम्ही समस्त शेतकरी बांधवांनी चालू हंगामात सोयाबीनला 6945 रुपये क्विंटलला दर द्यावा अशी मागणी ऑलरेडी आम्ही आता केलेली आहे. आपण हे तहसीलमध्ये होतं आमच्यासोबत, कारण यावर्षी या जे खरेदीदारांनी काय केलंय, सगळ्यांनी एकजूट ठेवून दरावर नियंत्रण ठेवले. 4500च्या वर दर जाऊ दिलेला नाहीये असं म्हणजे खरेदीदार जे व्यापारी आहेत त्यांनी. त्यामुळे शेतकऱ्यांना अशा परिस्थितीत जर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर लाभकारी किंमत मिळत नसेल तर राज्य सरकारने भावांतर पद्धतीने किंवा बोनसच्या माध्यमातून फरक देण्याची व्यवस्था करावी अशी पण आम्ही मागणी केलेली आहे. निसर्गाच्या प्रकोपाने अतिवृष्टी, कीड, रोग, सरासरी उत्पादनावर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे अतिवृष्टी झाल्यामुळे परिणाम झालेला आहे, विपरीत परिणाम झाला आहे. अशा परिस्थितीत आत्ता सगळ्या सण येऊ घातलेले आहेत. गणेश चतुर्थी आहे, महालक्ष्मी आहेत, पुढे
निर्णय घेतला जातो. एकट्याचा विचार हा इथं पारित केला जात नाही. आता हे जे आज आपण निवेदन देत आहोत, या निवेदनामध्ये सर्वांचं एक बैठक घेऊन किंवा याच्यासाठी हीच किंमत आपण का मागतोय, 6945 का मागतोय, तर आपण त्याच्यावर इतकं चिंतन केलेलं आहे की सोयाबीनचा उत्पादन खर्च किती येतो. जर एकरी याचं उत्पादन काढून ते एवढंच नाही तर आपण विद्यापीठाकडून प्रमाणित करून घेतलेले, कृषी विद्यापीठानं प्रमाणित केले की याला एक एकर जर उत्पादन सोयाबीनचं घ्यायचं असेल तर त्यासाठी आपणाला 6000 जवळपास
550 रुपये खर्च येतो.
खर्च येतो. खर्च येतो. आणि मग याच्यावर नफा थोडासा गृहीत धरून आपण आज शासनाला, जे शासनानं केंद्र सरकारला मागणी केलेली
आता हे एकरी खर्च का हेक्टरी खर्च आहे?
एकरी खर्च येतो.
एकरी.
आणि त्या शासनानं आज जे केंद्राला मागणी केली आहे, म्हणजे कृषी मूल्य आयोगामध्ये जो विचार मंथन झालं आणि ती मागणी जी केली आहे महाराष्ट्र सरकारनं केंद्राकडे, तीच किंमत आपण आज या ठिकाणी या निवेदनाद्वारे राज्याला मागत आहोत. शेतकरी म्हणून किंवा भारतीय किसान संघाचा कार्यकर्ता म्हणून हे अशा प्रकारचं एक सामूहिक नेतृत्व घेऊन चालणारं भारतीय किसान संघ नावाचं हे संघटन आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.